पूर्वी महाराष्ट्रात 50 वेगवेगळ्या ठिकाणी अशा स्वरूपाच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सीमेवर लढणाऱ्या आमच्या लष्कराच्या संदर्भात, जवानाच्या संदर्भात आम्हाला अभिमान आहे. तर धुऱ्यावर, बंधाऱ्यावर जीवनाची लढाई लढणारा पोशिंदा शेतकऱ्याच्या अनुषंगाने देखील आम्हाला तेवढाच आदर आहे. आणि आज एकीकडे एका डोळ्यात आसू तर दुसऱ्या डोळ्यात हसू अशी परिस्थिती आहे. ऑपरेशन सिंदूरबद्दल आम्ही लष्कराचं अभिनंदन करतोय, पण शेतकऱ्याच्या समस्या शासन स्तरावर मांडण्याकरता आज या जय हिंद जय जवान जय किसान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
सिंदूर ऑपरेशनवरून भाजपकडून तुमच्यावरती सातत्याने टीका केली जाते. परवा मुख्यमंत्री नांदेडला आले होते, त्यांनी असं म्हणलं की काँग्रेस आता पाक व्याप्त काँग्रेस झाली.
त्यांनी भाजपचा काय इतिहास आहे तोच बघावा. जिन्नांच्या मुस्लिम लीगशी भाजपचे जे संबंध होते हे संबंधच सांगतात आहे की भाजप आणि मुस्लिम लीग हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
आज नांदेडमध्ये आज तुम्ही अशोकरावांच्या बालेकिल्ल्यामध्ये,
तो एकेकाळी त्यांचा बालेकिल्ला बिल्ला काय असेल, मात्र आज रोजी हा काँग्रेस यासाठी सरसावलेली आहे. आज भाजपनेच त्यांना स्वीकारलेलं नाही, त्यामुळे दिल्या घरी सुखी राहा, आम्ही आमचं काम करू. त्यांना ते कुठे आहे त्याचं नियोजन त्यांनी स्वतःच त्याचा अनुषंगाने विचार करावा.
मान्सून पूर्व पावसामुळे हो.
प्रेसमध्ये बोल, प्रेस.